शनिवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान तालुक्यातील पंचाळे गावाजवळ शहा पंचाळे मार्गावर संतश्रेष्ठ बाळूमामांच्या मेंढ्यांची पालखी मार्गक्रमण करत असताना भरधाव वेगाने आलेल्या लाल कलरच्या स्विफ्ट कारने रस्त्यावरून चालणाऱ्या सुमारे दहा ते पंधरा मेंढ्यांना अक्षरशः चिरडले. त्यात या मेंढ्या जागीच ठार झाल्याने व कार चालक तेथे न थांबता फरार झाल्याने भाविकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत हळहळ व्यक्त केली आहे. दरवर्षी अतिशय भक्तिभावाने संतश्रेष्ठ बाळूमामांच्या मेंढ्यांची पालखी महाराष्ट्र भ्रमण करतात. जेथे जेथे या पालखीचा मुक्काम असतो त्या त्या ठिकाणी भाविक या पालखीच्या व मेंढ्यांच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करतात. तालुक्यातील पंचाळे या गावी बाळूमामांच्या मेंढ्यांची पालखी क्रमांक तेरा पंचाळे येथे पोहोचताच त्याची सायंकाळी चार वाजता भव्य मिरवणूक काढण्यात आली. ग्रामस्थांनी मनोभावे पालखीचे दर्शन घेतल्यानंतर पालखी पंचाळे शहा रस्त्याने जात असताना सायंकाळी सातच्या दरम्यान एक लाल कलरची स्विफ्ट कार भरधाव वेगाने येत त्याने रस्त्याने जाणाऱ्या मेंढ्यांना जोरदार धडक दिली. त्यात सुमारे दहा ते बारा मेंढ्या जागीच ठार झाल्या. घटनेनंतर स्विफ्ट कार चालक तिथे न थांबता फरार झाला. घटनेची माहिती ग्रामस्थांना समजताच घटनास्थळी अनेकांनी धाव घेतली व परिसरात हळहळ व्यक्त करण्यात आली व अनेक ग्रामस्थांनी त्या अज्ञात वाहनधारकांचा शोध घ्यावा अशी मागणी करत दुःख व्यक्त करण्यात आले. एस एन न्यूजसाठी उमेश मालपाणी.
पालखी सोहळ्याच्या आगमनाप्रसंगी म्हणजे मिरगावून शाळेत मिरसा म्हणजे पंचाळा या ठिकाणी येत असताना शिंदेवाडी फाटाच्या पुढे अज्ञात गाडी मालकाने भरधाव वेगाने गाडी चालवून यामधील जवळपास वीस ते बावीस मेंढ्यांचं या ठिकाणी त्यांना धडक देऊन त्या मृत्युमुखी पडल्या आहेत. आणि खरं म्हणजे त्यांनी तिथं थांबण्याचं त्यांचं कर्तव्य असताना न थांबता ते तिथून पळून गेलं आहे. तर या गाडीचा शोध घेण्याचं आव्हान या ठिकाणी आम्ही पोलीस यंत्रणेला आणि महसूल विभागाला करतो. त्यांनी जर त्याचा शोध घेतला नाही, त्याच्यावर कारवाई केली नाही, तर या ठिकाणी पुढचं आंदोलनात्मक तयारी या ठिकाणी आम्हाला करावं लागेल असं या ठिकाणी इशारा देतो.
सद्गुरू संत बाळोमा यांचा तेरा नंबरचा पालखी सोहळा गेले तीन दिवसापासून मिरगाव या ठिकाणी संपन्न झाला आणि मिरगावमधून आज शनिवारी पंचाळ या ठिकाणी बाळोमाचा पालखी सोहळा येत असताना मेंढ्याचे कळप येत असताना सायंकाळी साडेसहा वाजता अज्ञात इसमानं कोणत्याही प्रकारची काळजी न घेता बेजबाबदारपणे पिल्ल्यांच्या अंगावरती गाडी घातली आणि तो न थांबता त्या ठिकाणाहून त्यानं पलायन केलं आणि त्या दुर्दैवानं झालेल्या या घटनेमध्ये वीस ते बावीस पिल्लांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे.
गावच्या वतीने अं, विनंती करतो की थोडीशी लवकरात लवकर चांगली गांभीर्याने चौकशी करावी बुवा अशी.
आज संध्याकाळी सात वाजता पंचाळा कोळपेवाडी रोडला अ, इंग्लिश स्कूल पंचाळे लगत आज इतकी मोठी हृदय घटना घडलेली आहे. संत बा बाळूमामांची पालखी पंचाळे येथे येत असताना एका अज्ञात गाडीवाल्याने या पंधरा सोळा मेंढरांना डायरेक्ट चिरडून टाकलं रस्त्यावर. अशी घटना कुठेही घडू नये आणि संत बा बाळूमामांचे हे जे मेंढरं आहे, म्हणजे त्यांचे लेकरं आहे, त्या लेकरांना त्वरित न्याय मिळावा. जर नाही न्याय मिळाला तर आम्ही सर्व संत बाळूमामा संत भक्त परिवार आम्ही सगळा हा मोर्चा, सगळे मेंढरं हा सगळा मुसळगाव पोलीस स्टेशनला हे, अ, मोर्चा नेऊन आणि तिथं आम्ही तळ ठोकणार.
वाजता बाळूमामाच्या मेंढरांची एका गाडीवाल्यानं जास्त नुकसान केली. जवळजवळ वीस ते बावीस मेंढरांची नुकसान केली. काही जखमी आहे, काही मृत पावले. तरीसुद्धा प्रशासनानं किंवा आपल्या पोलीस यंत्रणेनं याची चौकशी करावा अशी आमची पंचायत ग्रामस्थ व बाळूमामा भक्त मंडळ हे यांच्याकडून विनंती.
आज संध्याकाळी साधारणतः सात वाजेच्या सुमारास पंचाळे शहा या रस्त्यादरम्यान पंचाळे गावापासून साधारणतः दोन अडीच किलोमीटरच्या अंतरावर अतिशय दुर्दैवी आणि हृदयाला पीळ पाडणारी घटना या रस्त्यावर अपघाताच्या स्वरूपात घडली. एका अज्ञात इसमाने साधारण लाल चॉकलेटी कलरची कार होती, या कारने वीस ते पंचवीस मेंढ्यांना अतिशय बेजबाबदारपणे ड्रायव्हिंग करत अक्षरशः चेंगरून टाकलंय. आणि ह्या घटनेमुळं फक्त आमच्या पंचाळे गावातच नाही किंवा परिसरातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातील संतश्रेष्ठ बाळूमामांच्या भक्तांना अतिशय मोठा धक्का पोहोचलेला आहे. तरी आमच्या पंचाळे ग्रामस्थांच्या वतीने, बाळूमामांच्या सर्व भक्त परिवाराच्या वतीने आणि सर्व या ठिकाणी उपस्थितांच्या वतीने आमची पोलीस प्रशासनाला तसेच लोकप्रतिनिधींना अशी विनंती असेल की ज्या कोणी इसमाकडून हा अपघात अशा बेजबाबदारपणे हा अपघात घडलाय आणि त्यानंतर ही व्यक्ती त्या ठिकाणी अपघाताच्या ठिकाणी न थांबता त्या व्यक्तीने तिथून पलायन केलेलं आहे, तर तातडीने लवकरात लवकर ह्या व्यक्तीचा प्रशासनाने शोध घ्यावा आणि त्याला कठोर असं शासन करण्यात यावं अशी आमच्या ग्रामस्थांच्या आणि बाळूमामांच्या तमाम भक्तांच्या वतीने त्या पोलीस प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना विनंती असेल.